खाली पण बघायचं, वायर पण बघायची.
येथे राम राम होईल श्रवणा. हो, परमात्मामध्ये आल्यानंतर माणसानं स्वरूप बदलावा आणि स्वभाव बदलावा. कारण ह्याच नाशिक मध्ये लक्षात ठेवा, पुतना मावशी होती, पुतना मावशी. काल्याचे कीर्तनकार सांगतील पुतना मावशीचं वर्णन, कारण का मी बी पाच 5 तारखेला कीर्तन काय लय थांबतो असतो काल्याच्या कीर्तनात, कारण का हो तिथं पटंगण असतं मला, काय काळजी नाही, कारण का आज बांध्याला असे कीर्तनकार, लक्षात ठेवा. हो, आणि त्या टायमाला महाराज पुतना मावशीने स्वरूप बदललं पण स्वभाव नाही बदलला. ह्याच नाशिक मध्ये हो शंकर भगवंताची पत्नी सती, तिनं स्वरूप बदललं पण स्वभाव नाही बदलला. आणि बापाच्या यज्ञामध्ये, दक्ष राजाच्या यज्ञामध्ये तिला उडी टाकावी लागली. स्वरूप बदललं पण स्वभाव नाही बदलला. हो, अजून एक सांगतो, इंद्राचा मुलगा जयंत, हो, तो कावळा झाला, कावळा कावळा. कारण का स्वरूप बदललं पण स्वभाव नाही बदलला. हो, आणि जसं कृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये खोड्या केल्या तसंच प्रभू रामचंद्र मेरू पर्वतावर लक्षात ठेवा क्रीडांगण करत होते. पत्नीला जवळ घेतले आणि पत्नीला जवळ घेऊन मांडीवर घेतले महाराज. आणि मांडीवर घेतल्यानंतर जसं हार आणला गजरा, गजरा म्हणतात का? हा असं तुम्हाला कसं काय माहिती मला गजरा?
थांब थांब, नको.
हा लगेच हो म्हणले. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही तुमच्या पत्नीला गजरा हा नक्कीच बघा, गजरा आणला गजरा आणि पत्नीच्या केसामध्ये बांधला.
आणला होता. कुणी?
कोण बांधला? कोण बांधला?
बाबांनी.
तुम्ही बांधला का? वा वा वा, असंच प्रेम पाहिजे बरं का बायको. गजरा बांधायचा. जर गजरा जर नाही बांधला बाकी बायको काय सकाळ वाटून जेवण देणार? ही अवस्था आहे, लक्षात ठेवा. हो, कारण का केस धरले केस. हा, तुम्हाला सांगतो, उद्या तुम्ही बायकोचे केस धरून पहा, तुम्हाला 8 दिवस भाकर मध्ये पट्ट्याला विचारा. आणि त्या टायमाला सीता माता साईडला बसली महाराज, आणि कावळा आला कावळा, आणि उजव्या पायाला स्पर्श केला. हो, कारण आणि त्याला शाप दिला. ती भरपूर विषय, ते विषय सांगा नाही, फक्त मला स्वरूप आणि स्वभाव सांगायचा आहे.
ही वायर आहे ना, वायर बघा, गोलेड सोडून ना वायरच बघा, उलट पालट वायर,
कारण का येते राम राम होईल श्रवण, घडिले भोजन उच्चिष्टांचे. माझ्या शबरी मातेनं मातंग ऋषीची हो किती वर्ष सेवा केली? वयाच्या काही ठिकाणी 80 सांगितले बरं का शास्त्रामध्ये, आणि काही ठिकाणी 90 बी सांगितले. आता तुम्हाला मान्य असेल ते करून घ्या, तसं काही विषय नाही. कारण वयाच्या 10व्या वर्षापासून 80 वर्षापर्यंत मातंग ऋषीची सेवा केली. येते राम राम होईल श्रवण. आ एक जण काय म्हणला महाराज, ए मी भाग्यवान आहे, भाग्य तरी नव्हे धना.
धनपुत्र दारा,
भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा,
भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा.
भाग्य तरी नव्हे निकटवास भरा संत संगे,
एकटवास भरा संत संगी, एकटवास भरा संत संगी.
भाग्य तरी वेदन पुत्र दारा, निकटवास भरा संत संगे, निकटवास भरा संत संगे, निकटवास भरा संत संगे.
भाग्य तरी नवे धन पुत्र धारा, निकट हा वास संता संगे. धन भाग्य नाही, पुत्र भाग्य नाही, दारा म्हणजे पत्नी, पत्नी भाग्य नाही. ज्याने ज्याने संताच्या संगती केल्या तोच भाग्यवान आहे. एक दृष्टांत इथे लक्षात ठेवा. हो.